मी व्ही एस. प्रकरण नऊ, सत्तांतर. मैं नहीं चाहता चिरसुख, मैं नहीं चाहता चिरदुख, सुख दुख की आंख मिचौली खोले अपना जीवनपट. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात सुखाचे तसेच दुःखाचे क्षण येतच असतात, त्याला मीही अपवाद नाही. जीवनातील दुःखामुळे व आलेल्या कडूगोड अनुभवांमुळे मानवी जीवन अधिक समृद्ध होतं असं मला वाटतं. सत्तांतर हे माझं भव्य पेंटिंग संसदेच्या विस्तारित कक्षात सात ऑगस्ट दोन हजार एक रोजी लागलं. प्रत्येक घटनेमागे काहीतरी इतिहास असतो असं म्हटलं जातं. त्याप्रमाणे माझ्या या पेंटिंगमागेही थोडा इतिहास आहे. मी एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये खूप आजारी होतो. वर्षभर उपचार करूनही तब्येतीत काहीच फरक न पडल्यामुळे शेवटी ऑपरेशन करावं लागलं. माझ्या पित्ताशयात खडे झाले होते. पुण्यातील के ई एम हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालं, परंतु दिवसेंदिवस तब्येत ढासळतच गेली. के ई एम हॉस्पिटलमध्ये महिनाभर उपचार घेऊनही तब्येतीत काहीही फरक न पडल्यामुळे तिथून मला डेक्कन जिमखान्यावरील साठे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. नंतर तेथून मुंबईला जसलोक हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. या आजारपणातून मी वैद्य लीना कर्वे, राजवाडे, वैद्य श्री गाडगीळ, वैद्य श्री सरदेशमुख, डॉक्टर जोशी, साठे हॉस्पिटलचे डॉक्टर गुजर व जसलोकचे डॉक्टर मायदेव यांच्या प्रयत्नांमुळे तसंच माझ्या नातेवाईकांच्या मदतीने मी बरा झालो. एक प्रकारे माझा हा पुनर्जन्मच झाला. आता हळूहळू माझी तब्येत सुधारू लागली. अशक्तपणा खूप होता. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्यामुळे मी बाहेर हिंडू फिरू शकत होतो. अशावेळी घरी नुसतं बसून काय करायचं हा माझ्यापुढे प्रश्न निर्माण झाला. पण तो क्षणभरच माझ्या मनात टिकला. चित्रकार असल्यामुळे आपण एक भव्य पेंटिंग करावं असं मला वाटलं. त्यामुळे वेळही उत्तम जाईल व नवनिर्मितीच्या आनंदात आपण आपले आजारपण विसरून जाऊ असं वाटलं. झालं. आता माझं विचारचक्र सुरू झालं. अनेक विषय डोक्यात घोळू लागले. पोर्ट्रेट व कंपोझिशन हे माझ्या आवडीचे विषय असल्यामुळे मी त्या दृष्टीनं विचार करू लागलो. विचार करता करता अचानक मला सत्तांतर म्हणजे ट्रान्सफर ऑफ पॉवर हा विषय सुचला. स्वातंत्र्याचा पहिला शपथविधी, तो समारंभ, तो सुवर्ण क्षण हा विषय मला इतका भावला की मी त्या दृष्टीनं संदर्भ गोळा करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी माझे मित्र श्री सुभाष बर्वे म्हणजे परशुराम प्रोसेसचे मालक काही कामानिमित्त दिल्लीला जाणार होते. तेव्हा या विषयावरील काही फोटोग्राफ्स मिळतात का ते पहा असं मी त्यांना सांगितलं. ते म्हणाले की कामाची कितीही गडबड असली तरी वेळ काढून मी काही संदर्भ मिळतात का ते नक्की पाहीन. त्याप्रमाणे येताना त्यांनी काही फोटोग्राफ्स आणले. त्यावेळी रंगीत फोटोग्राफ्स नव्हते. त्यातील एक फोटो माउंटबॅटन पंडित नेहरूंना शपथ देत आहेत असा होता. त्या फोटोची मी निवड केली.
माझ्या दृष्टीनं मी ते चित्र रिकम्पोज केलं. मूळ फोटोत माउंटबॅटन शपथ देताना दिसत आहेत, परंतु नेहरू पूर्ण दिसत नव्हते. तेव्हा मी माउंटबॅटन यांना सरकवून थोडे खालच्या बाजूला उभं केलं आणि नेहरूंना वरच्या पायरीवर उभं केलं. त्यामुळं माउंटबॅटन सत्ता हस्तांतरित करत आहेत व नेहरू ती ग्रहण करत आहेत हा विषय अधिक स्पष्ट झाला. नेहरू व माउंटबॅटन दोघेही गोरे आहेत, परंतु त्यांच्या गोरेपणात म्हणजे भारतीय व युरोपियन असा फरक आहे. तो फरकही मी दाखवला. त्याप्रमाणे फोटोतील प्रत्येक व्यक्तीच्या रंगाचा विचार केला. माझ्या दृष्टीनं मूळ चित्रातील सर्व अनावश्यक गोष्टी मी काढून टाकल्या. हे सर्व मनात ठरवल्यावर मी कामास लागलो. या पेंटिंगसाठी मला सात फूट रुंदीच्या कॅनव्हासची आवश्यकता होती. तो पुण्यात मिळेना म्हणून मुंबईहून कोरा कॅनव्हास मागवला. नंतर त्यासाठी सात फूट बाय चौदा फुटाचा स्ट्रेचर तयार केला व त्यावर कॅनव्हास स्ट्रेच केला. पुढे त्यावर कोटिंग करून तो कॅनव्हास पेंटिंगसाठी तयार केला व नंतर कॅनव्हासवर चारकोलने आउटलाईन करून घेतली. ही सर्व तयारी झाल्यावर मी प्रत्यक्ष कामास लागलो. पेंटिंग सुरू करण्यापूर्वी मी त्याचे रंगीत स्केच तयार केलं नव्हतं. काम सुरू करण्यापूर्वी कलर स्कीमसह संपूर्ण चित्र कसं दिसेल हे माझ्या दृष्टीसमोर असल्यामुळे कलर स्केच न करता मी तडक कॅनव्हासवर रंगवायला सुरुवात केली. चित्र पूर्ण होण्यास मला जवळजवळ दीड वर्ष लागलं. जसं जसं चित्र पूर्ण होत गेलं तशी तशी माझी तब्येत सुधारत गेली. स्वातंत्र्याच्या सुवर्णक्षणावर आधारित हे चित्र पूर्ण झाल्यावर अनेक मान्यवरांनी ते पाहिलं. हे चित्र संसद भवन किंवा राष्ट्रपती भवन इथेच लावलं गेलं पाहिजे असं चित्र पाहणाऱ्या प्रत्येकास वाटलं. वास्तविक मी हे चित्र स्वांत सुखाय केलं होतं. चित्र करताना ते कुठेतरी लावलं जावं किंवा विकलं जावं असा कोणताच विचार माझ्या मनात नव्हता. कलाकार स्वतःच्या आनंदाकरता कलानिर्मिती करत असतो हे जरी खरं असलं तरी त्या कलाकृतीस योग्य जागा मिळाली तर त्यास खरा आनंद होतो. मलाही या चित्रास योग्य जागा मिळावी असं वाटलं आणि कालांतरानं त्याला योग्य जागा मिळाली. एक दिवस संसदेचे सभापती माननीय श्री पी ए संगमा यांचं वर्तमानपत्रात एक निवेदन आलं होतं. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये स्वातंत्र्याच्या सुवर्णजयंती महोत्सवानिमित्त त्यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासंदर्भात बरीच माहिती आली होती. त्यास अनुसरून मी श्री संगमा यांना एक पत्र व सोबत सत्तांतर पेंटिंगचा फोटोग्राफ पाठवला. तसंच आपण आयोजित केलेल्या कार्यक्रमात हे पेंटिंग लावल्यास ते उचित ठरेल व कार्यक्रमाची शोभा वाढेल असंही लिहिलं. समारंभ होऊनही गेला, पण त्यांच्याकडून काहीच उत्तर आलं नाही. पुढे काही महिन्यांनी श्री संगमा यांचं पत्र आलं. त्यात लिहिलं होतं की एवढ्या मोठ्या पेंटिंगला संसदेत जागा नसल्यामुळं तुमच्या पेंटिंगचा विचार करता येणार नाही.
मीही तो नाद सोडून दिला. मध्यंतरी बराच काळ गेला. दिल्लीत सत्तांतर झालं व माननीय श्री वाजपेयी यांचं सरकार आलं. माननीय श्री राम नाईक हे त्यावेळी पेट्रोलियम मंत्री होते. त्यांच्याबद्दल व त्यांच्या कार्याबद्दल खूप ऐकलं होतं. त्यांची पुण्याला एक दिवसाची भेट होती. माझे एक नातेवाईक म्हणाले की राम नाईक पुण्यात येणार आहेत तर त्यांना आपण भेटूया. ठरल्याप्रमाणे आम्ही श्री नाईक यांना भेटलो. मी त्यांना सत्तांतर पेंटिंगबाबत सर्व सांगितलं. सत्तांतर पेंटिंगचा फोटो व त्या संदर्भात केलेल्या पत्रव्यवहाराची फाईल मी बरोबर घेऊन गेलो होतो. त्यांच्या कामाच्या गडबडीतही त्यांनी ती फाईल व्यवस्थित पाहिली व ते म्हणाले की ही फाईल माझ्याकडेच राहू दे, पुढे काय करता येईल ते पाहू. त्यानंतरही काही काळ गेला. एक दिवस संसदेच्या ऑफिसमधून फोन आला की तुमच्या पेंटिंगचा फोटोग्राफ पाहिला. आमचे दोन ऑफिसर्स पेंटिंग पाहण्यासाठी पुण्यात येतील व ते आम्हाला रिपोर्ट देतील. ठरल्याप्रमाणे ते दोघं ऑफिसर्स पुण्यात आले. ते सर्किट हाऊसवर उतरले होते. मी व श्री बर्वे त्यांना स्टुडिओ पाहण्यासाठी घेऊन आलो. स्टुडिओत पाऊल ठेवताच ते भव्य चित्र पाहून ते दोघेही खूपच प्रभावित झाले. नंतर नाश्ता चहापाणी झाल्यावर आम्ही त्यांना पुण्यातील काही प्रेक्षणीय स्थळं दाखवून सिंहगडावर घेऊन गेलो. सिंहगड पाहून आम्ही तिथेच जेवण घेतलं व सायंकाळी त्यांना विमानतळावर पोहोचवलं. काही दिवसांनी पार्लमेंट ऑफिसकडून पत्र आलं. त्यात लिहिलं होतं की आपले चित्र घेण्याचे ठरले असून चित्राचं मानधन म्हणून आपणास पाच लाख रुपये देण्यात येतील. आपणास हे मान्य असल्यास तसे कळवावे व चित्र घेऊन दिल्लीस यावे. आता प्रश्न पडला की एवढं मोठं चित्र न्यायचं कसं? प्रथम चित्र फ्रेममधून काढून त्याची गुंडाळी केली. चित्राला इजा होऊ नये या दृष्टीनं त्याची उलटी गुंडाळी केली. तसंच त्या मापाचा कंटेनर तयार करून घेतला. आता फ्रेम कशी नेणार? अनेक ठिकाणी चौकशी केली, पण विचारांती ठरवलं की इथून फ्रेम न नेता तिथेच फ्रेम करणं सोपं जाईल. त्याप्रमाणे पत्रव्यवहार करून मी दिल्लीस गेलो. त्यावेळी संसदेचे सभापती श्री बालयोगी होते व डेप्युटी सेक्रेटरी श्री ब्रह्मदत्त होते. मी त्यांना भेटलो. त्यांनी चित्र कोठे बसवलं जाणार आहे ती जागा दाखवली. संसदेच्या विस्तारित कक्षात चित्र लावलं जाणार होतं. श्री ब्रह्मदत्त यांना मी फ्रेमचे डिझाईन व साईज दिला. फ्रेम पूर्ण झाल्यावर मी चित्र फ्रेममध्ये बसवून देईन, तोपर्यंत हे चित्र इथेच राहू द्या असं सांगून मी चित्र त्यांच्या ताब्यात दिलं. तसंच चित्र काळजीपूर्वक सुरक्षित ठेवण्याची त्यांना विनंती केली. फ्रेम तयार झाल्यावर संसदेच्या ऑफिसमधून फोन आला. तेव्हा मी परत दिल्लीला गेलो. माझ्या देखरेखीखाली चित्र फ्रेममध्ये बसवलं व ते श्री ब्रह्मदत्त यांच्या ताब्यात दिलं. त्याचवेळी त्यांनी सांगितलं की चित्राचं अनावरण कधी करायचं ते ठरल्यावर आम्ही तुम्हाला कळवू. तारीख कळल्यावर तुमच्याकडे कमी अवधी असेल तरी त्या दृष्टीनं तयारी ठेवा व तुमचा फॅक्स नंबर द्या. तेव्हा मी त्यांना बर्वे यांच्या प्रेसचा फॅक्स नंबर दिला.
चित्र लावण्याचं निश्चित झाल्यावर मला सर्वप्रथम आठवण झाली ती वैद्य सरदेशमुख यांची. माझी तब्येत सुधारल्यावर मी दीपावलीच्या निमित्तानं पेढे घेऊन त्यांच्याकडे गेलो होतो. तेव्हा ते म्हणाले होते की आम्ही सर्व तुमच्या तब्येतीबद्दल चिंतेत होतो, परंतु ईश्वरी कृपेमुळे तुम्ही बरे झालात. तेव्हा तुमच्या हातून काहीतरी मोठे काम होणार हे निश्चित. आणि काय सांगावं, त्यांचं हे भाकीत खरं ठरलं. शपथविधीवर आधारित एवढं भव्य पेंटिंग भारतात दुसरीकडे कुठेही नाही असं मला वाटतं. पेट्रोलियम मंत्री श्री राम नाईक यांनी पाठपुरावा केल्यामुळंच माझं चित्र तिथे लागलं हे मी आवर्जून नमूद करतो. त्यांची मला खूप मदत झाली. त्यांची स्नेहपूर्वक वर्तणूक मला खूप भावली. सभापती श्री बालयोगी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. केवळ माझ्या चित्राच्या अनावरणासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता हे विशेष. चित्राचं अनावरण माननीय पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते झालं. त्यावेळी संसदेचे अधिवेशन सुरू होतं. त्यामुळे या कार्यक्रमास विरोधी पक्षनेत्या सर्वश्री सोनिया गांधी, लालकृष्ण अडवाणी, प्रमोद महाजन, पी एम सईद, नजमा हेपतुल्ला तसेच अनेक मंत्री उपस्थित होते. कार्यक्रम छान झाला. त्यावेळी श्री ब्रह्मदत्त व त्यांच्या ऑफिसमधील सहकारी यांनी आमचं केलेलं स्वागत व त्यांचं सौहार्दपूर्ण वर्तन कायम स्मरणात राहील. तसंच माझे मित्र श्री बर्वे यांची या कामी खूप मदत झाली. त्याचं विस्मरण मला कधीही होणार नाही. त्यांची आठवण वारंवार होत राहील.